अहिल्यानगरात रॅलीची धग, कर्मचाऱ्यांचा लढा निर्णायक टप्प्यात. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा अहिल्यानगर यांच्या वतीने आज भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा उद्देश चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाची आठवण शासनास करून देणे हा आहे. समितीने शासनास आपले आश्वासन पाळण्याची मागणी केली असून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. रॅलीसाठी मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी हजेरी लावणार असून आमच्या मागण्या न्याय्य आहेत, त्या मान्य झाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही, असे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. समितीच्या वतीने सर्वांना वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण असून शासनाने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार नाही, आता लढायचं थांबायचं नाही. शासन निर्णय स्मरण रॅलीकरता सर्व कंत्राटी आरोग्य वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने यावे असे आवाहन विजय गायकवाड, एकत्रीकरण समिती अहिल्यानगर यांनी केले आहे. गायकवाड म्हणाले,
आज या ठिकाणी दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती शाखा अहिल्यानगर यांच्यामार्फत सेवा समायोजन, ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा दहा वर्षापेक्षा जास्त झालेल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागामध्ये सेवा समायोजन करण्याबाबतचा जो महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे या जी आरची अंमलबजावणी करावी. तोपर्यंत वेतनवाढ असेल, लॉयल्टी बोनस असेल, त्यानंतर तुमचे बदली धोरण असेल आणि आरोग्य विमा आहे, अपघात विमा आहे आणि सी एच ओ एकत्रित मानधन आहे, याकरता आंदोलन सुरू, बेमुदत आंदोलन सुरू केलेलं आहे.
यावेळी सरचिटणीस रावसाहेब नेमसे आणि उपाध्यक्ष विलास पेडराम यांनी आंदोलकांना मनोबल वाढवणारे मार्गदर्शन केले.
याचाच एक भाग म्हणून उद्या
हा लढा फक्त कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न नाही, तर आरोग्य व्यवस्थेच्या स्थैर्याशी निगडित आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा माळीवाडा बस स्टँड जो एक रॅली काढणार आहे. या रॅलीमध्ये प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून त्यानंतर मार्केट यार्डमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाचे दिशा तिथे ठरवली जाईल.
त्यामुळे हा संघर्ष शेवटपर्यंत सुरू राहील, असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले.
आणि हे जी त्यानंतर तिथून माळीवाडा बस स्टँड, माळीवाडा वेशीपासून गणपती मंदिरापासून परत जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये सर्व कर्मचारी जमा होणार आहेत. तर हे जी रॅली आपण काढणार आहेत या जी आरची, महाराष्ट्र शासनाचा जो जी आर काढलेला आहे या जी आरची एक स्मरण म्हणून ही रॅली काढून देणं, शासनाला आठवण म्हणून एक आपण ही रॅली काढणार आहेत. या रॅलीकरता राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे सर्व जे काही कर्मचारी आहेत यांनी या रॅलीसाठी उपस्थित राहावे असे मी आहे आवाहन करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.